ऑगस्ट 2025 मध्ये मुंबईच्या मालमत्ता बाजारपेठेने 11,000 नोंदणींचा टप्पा ओलांडलाय. मात्र जुलैच्या तुलनेत यावेळी गृहविक्रीत घट दिसून आली आहे. मुंबई महानगरपालिका हद्दीत ऑगस्टमध्ये 11,000 मालमत्ता नोंदी झाल्या. मुंबईत रेल्वे स्थानकांवर QR code ticket सुविधेचा प्रवाशांकडून मोठ्या प्रमाणावर गैरवापर होतोय. त्यामुळे ही सुविधा सुरू ठेवायची की बंद करायची असा प्रश्न रेल्वेसमोर उभा राहिलाय. काही प्रवासी तिकीट तपासणीस जवळ आला की लगेच मोबाईलवर कोड स्कॅन करून तिकीट काढतात. परिणामी तिकीट काढणाऱ्या प्रवाशांची फसवणूक होतीये. म्हाडा नाशिक मंडळानं 478 परवडणारी घरं विक्रीसाठी उपलब्ध केली. ही घरं 15 ते 27 लाख रुपयात उपलब्ध आहेत. अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत आहे. अर्ज प्रक्रिया म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर सुरू आहे. पुरंदर येथील प्रास्ताविक छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाची जागा 7,000 एकरवरून 3,000 एकर करण्यात आली आहे. जागा कमी करण्यात आली असली तरी देखील पुरंदर विमानतळ आंतरराष्ट्रीय मानांकनानुसारच उभारलं जाईल. शनी शिंगणापूरची पुजाऱ्यांना देवस्थानामध्ये मानधनावर ठेवलं जाणार आहे. देवस्थानच्या विश्वस्त मंडळाच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय झालाय. पुजाऱ्यांना पहाटे 4 ते रात्री 10:30 या कालावधीत 2 शिफ्टमध्ये सेवा द्यायची आहे. शिर्डीतील श्री साईबाबा मंदिराभोवती होणाऱ्या वाहनांच्या गर्दीला आवर घालण्यासाठी संस्थाननं 4 एकर जागेवर मोफत पार्किंग सुरू केलंय. नव्याने सुरू करण्यात आलेल्या जागेत मल्टीलेव्हल पार्किंगचं देखील आयोजन करण्यात येत आहे. वाशिमच्या मालेगाव येथील बस स्थानकाचं काम कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या गैरसोयींना सामोरं जावं लागतंय. पावसामुळे बस स्थानक परिसरात चिखल झाल्यामुळे प्रवाशांना चिखलात उभं राहावं लागतंय. मुंबईकर आणि पर्यटकांसाठी बेस्टने नवा एसी बस मार्ग सुरू केलाय. काळाघोडा ते ओशिवारा हा प्रवास कोस्टल रोडवरून फक्त 50 रुपयात होईल. आठवड्याचे 7ही दिवस सेवा उपलब्ध आहे.
सिडकोने नवी मुंबईत 22,000 घरांसाठी जम्बो लॉटरी 2025 जाहीर केली आहे. सिडको गृहनिर्माण योजनेअंतर्गत तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होईल. दिवाळीच्या मुहूर्तावर सिडकोची लॉटरी जाहीर होणार असून या लॉटरी संदर्भात अधिकृत घोषणा लवकरच होईल. कांजूर मार्ग दरम्यान उभारल्या जाणाऱ्या मेट्रो 6 मार्गिकेच्या कारशेडचं काम अद्याप सुरू झालं नाहीये. त्यामुळे ही मेट्रो मार्गिका वाहतुकीसाठी खुली होण्यास 2028 उजाडण्याची चिन्ह आहेत. परिणामी जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर रेल्वेनं मोठी घोषणा केली आहे. सणासुदीच्या काळात 12,000 स्पेशल ट्रेन धावणार असल्यामुळे रेल्वेनं ते जाहीर केलंय. 21 ते 30 नोव्हेंबर या काळात विशेष ट्रेन सोडणार आहेत. आले पिकाच्या दरात घट सुरू झाली आणि सध्या आले पिकास 15 ते 16 हजार रुपये तर नव्या आल्यास 5,000 रुपये असा दर मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना एका गाडीमागे 1 ते 2 हजार रुपये कमी दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता नाराजी आहे. अकोल्यातील 29 प्रकल्पात 92% पाणीसाठा आहे. गतवर्षीच्या तुलनेत हा साठा 3% जास्त आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या मिटली असून सिंचनासाठी देखील मुबलक पाणी उपलब्ध होईल. राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडेंनी पहिल्यांदाच सध्याच्या परिस्थितीच्या सामाजिक समतेवर जाहीर भाषणातून नाराजी व्यक्त केली आहे. मला सांगायला लाज वाटते, या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपलं आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा, असा सवाल देखील धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला. श्रीनगरमध्ये ईद ए मिलादच्या दिवशीच संगमरवरी शिलापट्टीवरील अशोक स्तंभ काही लोकांनी फोडलाय. हजरतबल दरगाह परिसरात ही घटना घडली. जुम्म्याच्या नमाजेनंतर मोठी गर्दी जमा झाली आणि वक्फ बोर्डाविरोधात घोषणाबाजी आणि दगडफेक करण्यात आली.
जुहू चौपाटी, गिरगाव चौपाटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गणेश विसर्जन केलं जातं. निर्माल्य, इतर प्रकारचा कचरा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी जमा होतात. त्या स्वच्छ करण्याचं काम अमृता फडणवीसांनी केलंय. अंबरनाथमध्ये गणपती बाप्पासमोर ठेवलेल्या मोदकाचा तब्बल 1,85,000 रुपयांना लिलाव करण्यात आला. गणेशोत्सवादरम्यान खट्टूश्याम मित्र मंडळाकडून गणपती बाप्पासमोर ठेवलेल्या मोदकांचा लिलाव करण्याची एक अनोखी परंपरा आहे.
एक बार जोरदार तालियां बजा दीजिए, थक गए सभी लोग लगता है. एक बार जोरदार तालियां बजा दीजिए.
चंद्रग्रहणाच्या पार्श्वभूमीवर आज रात्री तुळजाभवानी मातेच्या धार्मिक विधीच्या वेळेत बदल करण्यात आला. यामध्ये रात्री 9 वाजून 57 मिनिटं ते 1:30 या ग्रहण कालावधीत तुळजाभवानी मातेला सोवळ्यात ठेवतील. यवतमाळमध्ये मोरारी बापू यांचा रामकथा पर्व सोहळा आजपासून आयोजित करण्यात आलाय. यात नागरिकांना उपस्थित राहता यावं यासाठी 7 ते 14 सप्टेंबर या कालावधीत विशेष बस फेऱ्यांचं आयोजन करण्यात आलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.